नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजीने आता जोरदार दिशी घोरपडेच्या एक कानाखाली ओढलेली असते. त्याच वेळेस आता सर्वजण मात्र जीजीकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय करते तू? त्यावर लगेच जीजी आता जयला म्हणू लागते, अरे लाज नाही वाटत तुला पुन्हा इकडे यायला? त्यावर जय म्हणू लागतो, जीजी मारा, तुम्ही जे काय करताय ना ते अगदी बरोबर करताय. मी खूप मोठी चूक केली, मी गुन्हेगार आहे तुमचा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, माझ्या मुलीच्या जीवावरती उठला आणि पुन्हा तोंड वर करून इकडे आला, तुला लाज नाही वाटत का? अरे जा निघ इथनं. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, कारण तुम्हाला माहिती आहे मी असं का वागलो? त्यावर लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, अरे कारण आम्हाला कसं माहीत असणार? आम्ही काय पोलीस आहोत का? पोलीस तू आहे ना, पोलिसांचंच काम असतं ना कारणं शोधून काढायचं, मग आम्हाला का विचारतोय, सांग की पटकन. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कारण नाना तुम्हाला माहिती आहे इथे असणारे जीजी, रुजिदा, निखिल, मंजिरी सगळे खूप चांगले आहेत, सगळी चांगली माणसं आहेत, पण इथे फक्त वाईट आहे तो मीच. मी का वाईट आहे तुम्हाला माहिती आहे? कारण जीजी या सगळ्यांवरती तुम्ही संस्कार केलेत, लहानपणापासून त्यांना वळण लावले, त्यांच्यावरती संस्कार झालेत, त्यामुळे ते चांगले वागतायत ना. पण मला तर संस्कार माहीतच नव्हते जीजी, म्हणून मी असा झालोय. तेव्हा लगेच जीजी मला लागते, ए उगाच काही बोलू नको, आणि जगात काही तू एकटाच पडला नव्हता ज्यामुळे तुझ्यावरती संस्कार झाले नाही, तू असा झालाय. जगात अशी कितीतरी अनाथ मुलं असतात तरीही ती चांगली वागतात, तुझ्यासारखी नाही वागत. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, पण या सगळ्याला मी एक अपवाद होतो, अपवाद. कारण तुम्हाला माहिती आहे जीजी, माझे आईवडील लहानपणीच गेले, त्यामुळे मला कधीही संस्कार मिळालेच नाही. माझं कुटुंब लहानपणीच नष्ट झालं, मी पोरका झालो, रस्त्यावरती असा भीक मागायचो आणि जेव्हा कोणी माझ्या हातात असं भाकरी ठेवायचं ना तेव्हा असा आनंद व्हायचा, असं वाटतं की आपल्याला भाकरी मिळाली आणि मी खूप खुश व्हायचो. पण त्याच वेळेस अचानक पाठीमागनं कोणीतरी यायचं आणि अशी माझ्या हातातनं भाकरी हिसकावून घ्यायचं, त्यामुळे मला खूप चिरड यायची, खूप राग यायचा. तेव्हापासून माझा राग वाढतच गेला आणि मग मी ठरवलं भाकरी मिळवायची नाही, हिसकावून घ्यायची. आणि म्हणूनच मी माझे नियम लागू केले, भीतीनेच भीती निर्माण करायची आणि मी माझ्या नियमानुसार वागत गेलो. तेव्हा लगेच जीजी मला लागते, ए माणूस परिस्थितीने नाही बनत, मनस्थितीने बनत असतो. अरे परिस्थिती बदलता येते पण मनस्थिती बदलत नाही जय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगदी बरोबर बोलते उमे, हा जे काय बोलतो ना त्यावरनं असंच वाटतंय, हा खोटं बोलतोय खोटं. अरे माणूस बदलण्यासाठी मनस्थिती ठीक पाहिजे, परिस्थिती केव्हाही बदलती रे जय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाना तुम्ही बरोबर बोलताय हो, पण त्यावेळेस खरंच सांगतो माझी अवस्था खूप बिकट होती. माझ्यावरती काय काय प्रसंग आले होते ना, हे आठवलं ना तरीही मला त्रास होतो. आणि हे सगळं कुणामुळे झालं तर त्या रायामुळे झालं, रायामुळे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए जय, इतरांना नावं ठेवणं बंद कर. तू सतत इतरांना दोषी ठरवत असतो, पण तू स्वतः एक गुन्हेगार आहे, खूप मोठा गुन्हेगार. माझ्या मंजिरीच्या जीवावरती उठला होता, त्यामुळे मी तुला कधीही माफ करणार नाही. तेव्हा इकडे शशिकला मात्र खूपच खुश होते आणि मनाशीच मला लागते, वा जय, मस्त ॲक्टिंग करतोय रे तू. मला तर वाटतंय हा पण तुझ्या काहीतरी नाटकाचा भागच दिसतोय. आता काय नाटक करणार आहे हा जय घोरपडे कुणास ठाऊक, असे म्हणून मनोमनी आता शशिकला हसत असते. त्याच वेळेस आता जय लगेच नानाजीजी समोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, खरंच नानाजीजी माझ्या हातनं खूप मोठी चूक झाली, मला माफ करा, पण आता मी स्वतःला संपवणार, कारण आता मला जगायचंच नाही आहे, माझा जगून काही उपयोगच नाही आहे. त्यामुळे नानाजीजी झालं तर मला माफ करा, असे म्हणून जय आता स्वतःला जोरजोरात त्या पट्ट्याने मारू लागतो. आता त्या पट्ट्याचे जोरजोरात स्वतःच्या अंगावरती वार करत असतो. मंजिरी त्याला थांब जय थांब असे ओरडत असते. नानाजीजी मात्र गप्प बसून त्याच्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन तो पट्टा हातात पकडते आणि जयला थांबवते आणि म्हणू लागते, जय काय करतोय तू? अरे सगळ्यात आधी तू माझा गुन्हेगार आहे माझा. तेव्हा जय लगेच मंजिरीसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, मंजिरी जमलं तर मला माफ कर, माझ्या हातनं खरंच खूप मोठी चूक झाली गं, मी असं नव्हतं करायला पाहिजे, त्यामुळे प्लीज मंजिरी मला माफ कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय, तुला माफीच हवी ना, करेल मी माफ, पण त्याआधी मी सांगेल ती शिक्षा तुला भोगावी लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना मंजिरी, तू देणार आहे ना मला शिक्षा, मग हा घे, हा पट्टा तुझ्या हातात घे आणि जोरजोरात मला मार, हवी तेवढी शिक्षा दे मंजिरी, घे पटकन, असे म्हणून जय लगेच तो बेल्ट आता मंजिरीच्या हातात देतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, देणार आहे जय मी तुला शिक्षा. तेव्हा जय म्हणू लागतो, पण शिक्षा देण्याआधी एकदा म्हण मंजिरी, मी तुला माफ केले असं म्हण मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय, तू म्हणतोय ना तर मी करते तुला माफ, पण त्याआधी तुला रायाला माफ करावं लागेल, तू जर रायाला माफ केलं तरच मी तुला माफ करेल. जय मात्र रागानेच मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए मंजिरी, तुला जमत असेल तर मला माफ कर, नाहीतर सोडून दे, मी इथे तुझी माफी मागायला आलो, माझ्या चुकीची कबुली देऊन तुझी माफी मागतोय आणि तू मला माफ सोडून त्या रायाची माफी मागायला सांगते. मी त्याला कधीही माफी देणार नाही, त्या रायाला मी कधीही माफ करणार नाही, कारण त्याच्यामुळे माझं हसतं खेळतं कुटुंब नष्ट झालं आहे, त्यामुळे त्या रायाला मी कधीही स्वीकारणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, असं करू नको, ऐकून घे माझं. जय अरे तुम्ही दोघे भाऊ आहात, असं नको करू. हे बघ, रायाला माफ कर, मीही तुला माफ करेल. तेव्हा जय म्हणू लागतो, ए तुला नसेल माफ करायचं ना तर नको करू, मी चाललो. असे म्हणून आता लगेच जय मंजिरीच्या हातनं तो बेल्ट हिसकावून घेतो आणि तिथनं निघून जातो. तेव्हा लगेच शशिकला मनाशीच म्हणू लागते, वा जय, मस्त ॲक्टिंग जमली हा, जमलं तुला, बरोबर गंडवलंय तू या लोकांना, असे म्हणून शशिकला हसू लागते. तर आता इकडे नाना जीजी रूममध्ये बसलेले असतात. जीजी मात्र सारखी इकडे तिकडे गरके घालत असते, तिला ना टेन्शनच आलेलं असतं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे काय झालंय, कसला विचार करते? तेव्हा लगेच आता जीजी मात्र गप्प असते. त्यावर नाना आता जीजीजवळ येतात आणि जीजीला म्हणू लागतात, उमे अगं कुणाचा राग येतोय तुला, रायाचा येतोय की कुणाचा येतोय? तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, रायाचाही येतोय राग आणि त्या जयचाही राग येतोय, बघितलं ना कसा वागला तो जय? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हो ना, बघितलं ना जीजी, करत करत कसं फसवलं त्याने आपल्याला, आपला विश्वासघात केलाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, आपल्यावरती जणू काहीतरी केलंच होतं आणि आपल्या मुलीच्या जीवावरती उठला, मारायला निघाला होता आपल्या मंजिरीला आणि तो राया. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, काय झालं उमे, बोल ना, राया काय, राया काय केलं रायाने, सांग ना. अगं रायानेच वाचवलंय आपल्या मंजिरीला. जसं त्या जयने विष देऊन मंजिरीला मारण्याचा प्रयत्न केला ना, तसाच अँटीडोस देऊन रायाने मंजिरीला वाचवलंय, म्हणून आज आपली मंजू आपल्यासमोर सुखरूप उभी आहे, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना, वाचवलं असेल, केलं असेल त्यांनी मदत, पण ते दोघेही सारखेच आहे गुंड, त्यामुळे मला असं वाटतं मंजिरीने त्या जय आणि रायापासून लांब राहायला पाहिजे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, नाही नाही उमे, तू चुकते, जयने जशी चूक केली ना, जयची जेवढी या सगळ्यात चूक आहे ना तेवढीच उमे तुझी पण आहे बरं का. आता जीजी मात्र नानांकडे बघू लागते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो उमे, कारण राया आपल्याला सुरुवातीपासनं सांगत होता, जीव तोडून सांगत होता, जीजी त्या जयवरती विश्वास ठेवू नका, तो चांगला मुलगा नाही आहे, त्याला घरात ठेवू नका. पण नाही, तू तुझा हट्टीपणा सोडलाच नाही, मुद्दामून रायाच्या नाकावर टिचून जयला या घरात घेऊन आली का? तर तो या घरचा जावई होणार होता ना, इथे राहणार होता, पण त्याने काय केलं, तुझाच विश्वासघात केला आणि आपल्या मंजिरीला मारण्याचा प्रयत्न केला. पण एवढं होऊ नये, रायानेच आपल्या मंजिरीला वाचवलं या, त्यामुळे या सगळ्यात तू पण साथीदार आहे, असे आता नाना जीजीला म्हणू लागतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागतात, हे बघा, जे झालं ते झालं, पण आता मी मंजिरीला त्या राया आणि जयची साथ देऊ देणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही उमे, तू अजूनही चुकीचा विचार करते. अगं जेव्हा मंजिरीला गरज होती तेव्हा रायाने तिची मदत केली, आता त्या रायाला मंजिरीची गरज आहे तर मग करू दे की तिला मदत, जाऊ दे ना, असं काय करते? आणि जर आता तू मंजिरीला थांबवलं ना तर हा तुझा स्वार्थीपणा असेल, त्यामुळे उमे तू तिला थांबवू शकत नाही, तिला रायाला मदत करायची, ती त्याची मैत्रीण आहे, त्यामुळे करू दे की मदत. आणि त्या दोघांना एकमेकांच्या मैत्रीची जाण आहे, त्यामुळे मंजिरी आणि रायाला एकमेकांना मदत तर करावीच लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, पण मंजिरी जर त्या रायाबरोबर गेली ना पुन्हा तर ती त्याच्यासारखेच विचार करायला लागेल, उजून तसेच विचार करेल ती. तेव्हा लगेच नाना हसू लागतात आणि म्हणू लागतात, वा उमे वा, आता तर बाहेर काय म्हणत होती की माणूस परिस्थितीनुसार नाही मनस्थितीनुसार घडत असतो, मग आता जशी परिस्थिती असते तशी मनस्थिती बदलत असते ना उमे, मग अशी का वागते? अगं करू दे ना मंजिरीला रायाची मदत. आणि हे बघ, आता तर तू मधी आली तर हा तुझा स्वार्थीपणाच आड येईल, त्यामुळे उमे आता गप्प बैस, मंजिरीला काही म्हणू नको, असे आता खडसावून नानांनी जीजीला सांगितलेले असते. त्यानंतर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. राया आपल्या घरासमोर बसलेला असतो. आता मात्र रायाच्या हातात दारूची बॉटल असते. तेव्हा रायाला आता लहानपणीचे त्याच्या किसनादादाचे आणि त्याचे काही क्षण आठवू लागतात. जेव्हा ते खूपच खुश असतात त्यावेळेचे काही क्षण आठवतात. राया म्हणू लागतो, मी किती खुश होतो लहानपणी, मला वाटत होतं आजपर्यंत मी एकटा आहे, मी अनाथ आहे, पण आज माझा भाऊ मला मिळाला. पण काय उपयोग झाला, माझ्या भावाने जयने माझा स्वीकारच केला नाही, माझा भाऊ म्हणून स्वीकार केला नाही, काय उपयोग आहे? असे म्हणून आता राया लगेच ती बॉटल हातात घेतो आणि दारू प्यायला लागणार तेच आता लगेच पुन्हा ती बॉटल खाली ठेवतो. त्याच वेळेस आता मंजिरी तिकडे आलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाजवळ बसते आणि मला लागतो, अरे बापरे राया, तू पुन्हा दारू प्यायला लागला की काय? तेव्हा राया मात्र मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर तू कशाला आली एवढ्या रात्री इकडे, काय काम आहे तुझं, जा बरं तू घरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे हो का, मी तर कामासाठीच आले होते राया, पण आता जाऊ दे, तू तर म्हणतोय जा घरी तर मी जाते. तेव्हा मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आता आली तर सांग ना मिस फायर, कशासाठी आली होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सांगू का, मग इकडे जरा माझ्या जवळ आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते ही पोरगी. आता राया लगेच मंजिरी जवळ येतो. तेव्हा मंजिरी हळूच सांगते, अरे राया मला तुला एक सुपारी द्यायची, घेशील का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय अगं ए मिस फायर, माझी चेष्टा करते का? हे बघ आत्ता माझा चेष्टा करण्याचा मूड नाही आहे मिस फायर, त्यामुळे जा तू इथनं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मी खरं बोलते, खरंच मला एका माणसाची सुपारी द्यायची, तो माणूस जो मला सारखा त्रास देतोय, आता मला त्रास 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 सहन होत नाही आहे रे, त्यामुळे प्लीज राया तू घे ना ही सुपारी, घेतोस का राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मिस फायर तुला त्रास देतोय तो माणूस, कोण आहे तो माणूस? असे म्हणून राया उठतो आणि लगेच आपल्या दरवाजा पाठीमागे जो दांडा ठेवलेला असतो तो दांडा हातात घेतो आणि म्हणू लागतो, कोण आहे तो माणूस मिस फायर, त्याचं नाव सांग मला फकस्त, बघ त्याचं ना डोकंच फोडतो, जित्ता काढतो त्याला, सोडणार नाही त्याला, असे म्हणून राया खूप भडकलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो राया, अरे देते ना मी सुपारी, पण त्याआधी तू फिक्स करून सांगा, तू सुपारी घेशील ना? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो हो मिस फायर, सांग, मी घेतो सुपारी, पण कुणाची सुपारी आहे? असे राया म्हणत असतानाच मंजिरी लागते, घेतली ना मग मग ती सुपारी आहे जय घोरपडेची. आता रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, अगं जय घोरपडे माझा भाऊ आहे आणि माझ्या भावाची सुपारी देतेस तुम्हाला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सुपारी देते मी जय घोरपडेची, पण मारायची नाही, त्याला प्रेमाने जिंकायची. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो आता तू प्रेमाने जयचं मन जिंकायचंय आणि ही सुपारी तू घेतली या राया. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर अशी सुपारी या रायाने कधी बी घेतली नाही गं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही घेतली ना मग काय झालं, यावेळेस घेतली ना मग तू नक्की काम करशील. आणि इथे सगळे म्हणतात हा, हे बघ रायाभाऊ शब्दाचा खूप पक्का आहे आणि एकदा का त्याने सुपारी घेतली की तो काम फत्तेच करतो. त्यामुळे राया तू टेन्शन घेऊ नको, उद्यापासून आपण सुरू करू, जयचं मन नक्की जिंकू आपण, असे आता मंजिरी रायाला म्हणत असताना समोरच आता लगेच मंजिरीचं लक्ष वरती आकाशाकडे जातं. आता खूप छान अशा चांदण्या दिसत असतात. तेवढ्यात लगेच आता एक तुटता तारा मंजिरीला दिसतो. तेव्हा मंजिरी धावतच पटकन बाहेर येते आणि रायाला म्हणू लागते, राया इकडे पटकन ये पटकन, असे म्हणून डोळे बंद करते आणि मंजिरी म्हणू लागते, राया अरे मी तुटता तारा बघितलाय, पटकन सांग, तुझ्या मनात जे काही असेल ना ते सांगून टाक, मी लवकरात लवकर तुटलेल्या तारेला सांगते, म्हणजे तुझं जे काही असेल ना मनात ते पूर्ण होईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे हो राया, अरे मी जेव्हा केव्हा तुटलेला तारा बघितला ना, मी माझ्या मनातली विश मागितली की ती पूर्ण होत नाही, पण मी जर दुसऱ्यांच्या मनातली विश मागितली ना तर ती 100% पूर्ण होती आहे राया, हे खरं आहे. त्यामुळे तुझ्या मनात जे काही असेल ना ते पटकन माग, असे म्हणून आता मंजिरी डोळे बंद करून उभी असते. त्याच वेळेस राया मात्र मिस फायरकडे बघतो आणि म्हणू लागतो, मिस फायर. तेव्हा मंजिरीला वाटतं की रायाने तुटत्या ताऱ्याकडे मलाच मागितलं की काय. मंजिरी मात्र आता प्रेमाने रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे मिस फायर मला म्हणायचं आहे की मला माझा भाऊ मिळेल का? तेव्हा मंजिरी लागते, आता मी तुझी विश मागणार आहे ना तुटत्या ताऱ्याकडे, मग नक्की मिळणार. आता मंजिरीने तुटलेल्या ताऱ्याकडे इथे रायाची विश मागितलेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नक्की विश पूर्ण होईल मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता मी मागितली ना म्हटल्यानंतर पूर्ण व्हायलाच पाहिजे, पण त्यासाठी चार्ज लागेल बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, हवा तेवढा चार्ज द्यायला तयार आहे मिस फायर, पण माझी विश पूर्ण व्हायला पाहिजे हां. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, होणारच, आपण दोघे प्रयत्न करणार आहोत की नाही, मग तुझी विश पूर्ण होणार. उद्यापासून आपलं मिशन सुरू, जयचं मन जिंकायचं सुरू, असे आता मंजिरी आणि रायाने ठरवलेले असते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरीने आता शिरा बनवलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर मस्त काजू बदाम पण टाका, जयला खूप आवडतो तुपातला असा काजू बदामचा शिरा. आणि बटाट्याची भाजी केली की नाही मिस बाहेर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तू सांगितलंय ना ते सगळं काही केलंय, बटाट्याची भाजी केली, वरण भात केलंय आणि शिरा केलाय. सगळीकडे आता घमघमाट सुटलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ आता मी गरमागरम डबे भरते आणि तू लगेच जयकडे घेऊन जा. तेव्हा जय म्हणू लागतो, मिस बाहेर पण जयला आवडेल ना हे सगळं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे त्याची आवड तुला माहिती आहे ना लहानपणाची, मग नक्की आवडेल, तू प्रेमाने त्याला स्वतःच्या हाताने भरव. तेव्हा राय म्हणू लागतो, ठीक आहे. तेवढ्यात शशिकला किचनमध्ये येते. शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, आज काय रायाच्या आवडीचं सगळं काही बनलं की काय आपल्या घरात, खूपच वास सुटलाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही काकू, रायाच्या आवडीचं नाही आहे, हे सगळं जयच्या आवडीचं आहे. तेव्हा लगेच आता शशिकलाला तर धक्काच बसतो, काय जयच्या आवडीचे सगळे पदार्थ आपल्या घरात बनलेत? तेवढ्यात नाना येतात. आता खूप घमघडाट बघून नाना लगेच आता शिऱ्याचा एक घास खाऊन बघतात आणि मग वा मंजू, एकदम भारी झालं या, जयला नक्की आवडेल, राया तुझं काम नक्की पूर्ण होईल असे म्हणून आता लगेच मंजिरी जयच्या साठी जो डबा भरलेला असतो तो रायाच्या हाती सोपवते आणि मग ते राया चल पटकन निघायचं आहे ना आपल्याला, असे म्हणून आता मंजिरी आणि राया दोघेही डबा घेऊन इकडे पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता जय इथे डोळे बंद करून डोक्याला हात लावून बसलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी रायाला खुणवते आणि डबा उघडून ठेव त्याच्यासमोर असे म्हणू लागते. राया लगेच पिशवीतनं डबा काढतो आणि शिरा, वरण भात, बटाट्याची भाजी सगळं काही जयसमोर ठेवतो आणि लगेच आता जय डोळे उघडताच राया म्हणू लागतो, चल जय आपण दोघे जेवण करून घेऊया. मिस बाहेर आज मी माझ्या हाताने माझ्या भावाला प्रेमाने भरवणार आहे बरं का, त्याच्या आवडीचं आणलं आहे सगळं काही मिस बाहेर मी, असे आता प्रेमानेच राया म्हणू लागतो. जय मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागते, इथे काय तुझ्या मनाची दादागिरी चालणार आहे का, हे काय तुझं घर आहे का, पोलीस स्टेशन आहे, चल निघित ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ असं नको करू, आपण जेवून घेऊया, चल मी भरवतो तुला, तू माझा भाऊ आहेस की नाही, लहानपणी जसं मी तुला भरवायचो ना तसंच मी भरवतो. आता मात्र जयला खूपच राग येतो. जय जोरदार दिवशी ते टेबलवरती असणारे डबे लोटून देतो. आता डब्यातलं सगळं काही सांडून गेलं असतं. मंजिरी मात्र इथे जयकडेच बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जय खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच आता गावाबाहेर एका झाडाला जय आता रायाला बांधून साखळ्यांनी ठेवतो आणि मग लागतो, ए राया, तुझ्यामुळे मी पोरका झालोय, तुझ्यामुळे मी रस्त्यावर आलो, तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाची राख रांगोळी झाली, पण आता तुला त्या चुकीची शिक्षा भेटणार, तुझा अंत करणार मी, संपवणार आहे राया मी तुला, असे म्हणून आता लगेच जे गाडीत बसतो आणि गाडी चालू करून जोरदार दिशी रायाच्या अंगावरती येणार. तेच मध्ये मंजिरी येते आणि मंजिरी म्हणते, जय थांब, मी तुला रायाला मारू देणार नाही. जर तुला रायाकडे जायचं असेल तर त्याआधी तुला मंजिरीला पार करून जावं लागेल. आता मात्र मंजिरी रायाचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.